आपल्या लाईव्ह महाराष्ट्रातर्फे आपलं स्वागत आहे. आपण आपल्या हिंगणघाट विधानसभा क्षेत्रामध्ये खूप सारे विकासाची कामं केलेली आहे आणि त्या विकासाचे कामे आपण कशा पद्धतीने केलेले आहे ते तुमच्या कार्यातून आपण हे सर्व जनतेला दिसत आहे. तर आपण कशा प्रकारे कामं केले थोडक्यात आम्हाला सांगावं.
2014मध्ये लोकांनी मला पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून दिलं आणि त्याच्या आधी मी हिंगणघाट शहराचा नगराध्यक्ष होतो, कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती होतो आणि मला ह्या सर्व विधानसभा क्षेत्रातल्या कामाची जाण होती की कुठली कुठली कामं व्हायला पाहिजे. आणि एक आमदार म्हणून या विधानसभा क्षेत्रामध्ये ग्रामीण भाग, शहरी भाग जी काही कामं व्हायला पाहिजे ती कामं झालेली मला दिसली नाही आणि म्हणून मला या कामाची सर्व जाण होती. आणि जेव्हा लोकांनी मला संधी दिली 2014मध्ये आमदार म्हणून, त्यानंतर भरभरून प्रत्येक गोष्टीचं प्लॅनिंग करून मी आणि माझे सर्व कार्यकर्ते सर्व ठिकाणचे रस्ते किती आहे, 280 गावं या विधानसभा क्षेत्रात आहे. त्याच्यानंतर एक हिंगणघाट नगरपालिका, एक नगरपंचायत समुद्रपूर आणि सिंदी रेल्वे ह्या 3 नगरपालिका, ह्या तिन्ही क्षेत्रामधले जे कामाचे आम्ही पहिले सर्व जितके काही कामं अपूर्ण आहे, जे 30 वर्षापूर्वी 40 वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होती अशी कामं होती, त्याची पहिले पूर्ण आम्ही आखणी केली. त्याचा एक पूर्ण एक मतदारसंघाचा एक प्रोजेक्ट रिपोर्ट बनवला की आपले महत्त्वाचे रस्ते किती, अंतर्गत रस्ते किती, गावाला जोडणारे रस्ते किती, शहरातले कोणती कामं आहे, याचा एक प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करून त्याच्यावर 5 वर्षे पूर्ण फोकस करून ती ती कामं त्या त्या विभागाकडून निधी आणून पाठपुरावा करून ती आम्ही प्लॅनिंगची कामं केली. म्हणून आज इतके मोठ्या प्रमाणात काम झाले. नाहीतर 280 गावामध्ये कामं करायच्या म्हटल्याच्या नंतर 280 गावं, प्रत्येक गावातल्या 5 महत्त्वाचे कामं असतात एका गावातली. आता 280 गुणिला 5 जर म्हटलं तर आपण किती 1300-1400 होईल, इतकं डोक्यात ठेवू शकत नाही. आणि म्हणून याचं प्लॅनिंग करून त्या त्या विभागाकडे PWD बांधकाम विभागाकडून मोठी रस्ते, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, पंतप्रधान ग्राम सडक योजनामधून इतर रस्ते, जिल्हा परिषदच्या माध्यमातून गावातील ग्रामीण रस्ते, त्याच्यानंतर 25-15च्या माध्यमातून अंतर्गत रस्ते, शहरातल्या माध्यमातून विशेष निधीच्या अंतर शहरातले, असं हे प्लान केला आणि प्लान करून हे इतकं मोठं कामाचा डोंगर उभा करू शकलो.
आणि आपण छोट्या छोट्या गावामध्ये जाऊन पोचलेले आहे, तर त्याच्यात काय तुम्हाला असं वाटतात, म्हणजे त्या कामाबद्दल तुम्ही जनतेसोबत थेट प्रत्यक्षात भेटले?
जनतेसोबत तर डायरेक्ट कनेक्ट आहे. निवडणूक झाल्यापासून पहिले 2009मध्ये मी जेव्हा पडलो तेव्हापासून आणि नगराध्यक्ष होतो तेव्हापासून माझं डायरेक्ट कनेक्ट जनतेसोबत आहे. आजही आमदार झाल्यावर मी रोज 100, 500, 1000 लोकांना, 500 ते 1000 लोकांना रोज भेटतो.
साध्यात साधा माणूस, शेवटचा माणूस एका मिनिटात तो माझ्यापर्यंत येऊ शकतो, अशी व्यवस्था केलेली आहे. इतकंच नाही तर मतदारसंघात कोणावरही अन्याय झाला, कोणावर अत्याचार झाला, कोणावर एखादी मोठा दुःखद प्रसंग ओढावला, कोणावर नैसर्गिक आपत्ती आली तर तो सुद्धा माझ्याकडे 100तून 99 लोक माझ्याकडे येतात. इतक्या पद्धतीचा एक विश्वास हा जनतेमध्ये निर्माण केला की आमदाराकडे गेल्यानंतर आपल्या प्रश्नाला न्याय मिळणारच, अशा पद्धतीचा एक विश्वास जनतेत निर्माण केला.
बरोबर, जनतेत, हां,
म्हणून आज लोकांची संख्या वाढलेली आहे.
बरोबर आहे,
लोक लहानात लहान कामं घेऊन येतात, गावातली कामं आणतात, विकासाची कामं आणतात, सार्वजनिक कामं आणतात. इतकंच नव्हे तर कुटुंबातली सुद्धा जर एखादी पटत नसेल, वडिलाचं मुलाचं पटत नसेल किंवा मुलांनी वडिलाला त्रास दिला असेल किंवा ती सुद्धा तक्रार माझ्याकडे आज येते.
बरोबर.
इतका विश्वास आज जनतेमध्ये निर्माण केला.
तो जनतेला दिसत आहे, कारण की तुम्ही बरेच वर्षापासून राजकारणामध्ये आहे आणि दोनदा आपण आमदारसुद्धा झाले आहे आणि खूपदा जनतेने तुम्हाला भरघोस मतांनी निवडून पण दिलेलं आहे, ते जनतेला नक्की दिसतच आहे. आणि आपल्याला कार्यसम्राट म्हणून ओळख आहे आपली, तर ते कशी काय झाली
आपण आमदार झाल्याच्या नंतर मी जेव्हा बघितलं की सरकारी जवळपास 18-19 महाराष्ट्र शासनाचे विभाग आहेत आणि प्रत्येक विभागामध्ये जनतेची कामं असतात. पण अनेक विभाग असे आहेत की सामान्य माणूस गेला की सामान्य माणसाला तू सोमवारी ये, तू गुरुवारी ये, 8 दिवस थांब, 15 दिवस थांब, त्याला तारीख पे तारीख मिळते. हे माझ्या लक्षात आलं. आणि मग लोकांना न्याय मिळत नाही, लोकांची कामं होत नाही, तर मग काय केलं पाहिजे? म्हणून एक समाधान शिबिर एक डोक्यामध्ये आलं आणि समाधान शिबिरचं आपण एक त्याचं एक प्लॅनिंग केलं. एक समाधान शिबिर नावाचं एक पूर्ण आम्ही प्रकल्प तयार केला. त्याच्यामध्ये सर्व विभागाची कोणती कोणत्या योजना ज्या लोकांना मिळतात त्याचा अभ्यास केला. त्याचं पत्रक बनवून आम्ही पूर्ण ग्रामीण भागात घरोघरी पाठवलं आणि लोकांचे अर्ज घेतले आणि आलेले अर्ज हे त्या त्या विभागाकडे पाठवले. महसूल विभाग असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, सर्व विभागाकडे आम्ही ते अर्ज पाठवले. ते अर्ज लोकांचे मंजूर केले आणि समाधान शिबिराच्या दिवशी ते सर्व लोकांना आम्ही प्रमाणपत्र वाटप केले. तर त्या समाधान शिबिरच्या माध्यमातून मी 3 शिबिर घेतले, एक हिंगणघाट, एक समुद्रपूर आणि एक सिंदी रेल्वे. या माध्यमातून जवळपास 40,000 लोकांचे आम्ही कामं करून दिले. कास्ट सर्टिफिकेट असेल, अगदी मुलांच्या ST महामंडळाच्या पास असेल ते असेल, वर्ग 2च्या वर्ग 1 जमिनी असेल किंवा काही शेतकऱ्यांच्या कूळ होतील, कूळ सर्वात कठीण आहे कूळ काढणं, ते कुळाच्या केसेस ज्या कूळ निघू शकतात ते कुळाच्या केसेस असेल, अतिक्रमणधारकांना पट्टे असेल, असे हे जे अगदी महत्त्वाचे विषय होते शेतकऱ्यांचे आणि सामान्य लोकांचे, हे विषय आम्ही ताबडतोब 40,000 विषय आम्ही मार्गी लावले. आणि ते समाधान शिबिर जेव्हा वडनेरला आम्ही घेतलं आणि त्या शिबिराला तेव्हा मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस त्या कार्यक्रमाला आले आणि त्यांनी 25,000 लोक बघितले आणि ते सर्व समाधान शिबिरचे प्रमाणपत्र बघितले. त्याच्यानंतर त्यांनी त्या भाषणामध्ये कार्यसम्राट म्हणून माझा उल्लेख केला.
तुमचे कार्य बघून?
माझं कार्य बघून त्यांनी कार्यसम्राट त्यांनी पदवी दिली. आणि इतकंच नव्हे तर मुंबईमध्ये नंतर 15 दिवसांनी मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये सर्व आमदारांना सांगितलं माझ्यासमोर की ज्या पद्धतीने समाधान शिबिर हिंगणघाटला झालं त्या पद्धतीने तुम्ही आपापल्या मतदार क्षेत्रात घ्या असं त्यांनी आमदारांना सांगितलं. आणि मग मी अनेक आमदार आणि मंत्र्यांच्या विधानसभेत जाऊन त्यांनासुद्धा समाधान शिबिर कसं घ्यावं आणि समाधान शिबिराचं उद्दिष्ट हे त्यांना सांगितलं. अनेक जवळपास 12 शिबिरं समाधान शिबिर महाराष्ट्रात झाले. आणि आजही हे सरकार म्हणजे शासन आपल्या दारी जे राबवत आहे, हे शासन आपल्या दारी राबवणं म्हणजे समाधान शिबिर आहे. ही आपण दिलेली त्यावेळेची संकल्पना आहे, ती आजही चालू आहे, याचा मला आनंद आहे आणि म्हणून कार्यसम्राट पदवी आहे.
समाधान शिबिर आहे, बरोबर बरोबर आहे. आणि आपण जे महत्त्वाचे विकासाचे कामं जे केलेले आहे त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
महत्त्वाचे कामं, विकासाची कामं खूप सांगता येईल. जी कामं अशक्य होती, शक्य असणारी कामं तर हजारो केली, शेकडो केली, पण अशक्य कामं जी होती ती सुद्धा केली. जसं आमच्या हिंगणघाटचा वना नदीवरचा पूल आहे, तो अशक्य कोटीतलं काम होतं. 20 कोटीचा पूल त्या ठिकाणी जवळपास या 40 वर्षामध्ये 25 ते 30 लोकांचे बळी गेले वना नदीमध्ये पलीकडे जाताना.
अच्छा,
नदीला पूर असायचा आणि लोक पलीकडे जाण्याचा प्रयत्न, कारण की हजारो लोक त्या नदीच्या अलीकडे पलीकडे जाण्याकरता, कारण शहराला लागून तो भाग आहे.
म्हणजे तुम्हाला समाधान मिळालं की तिथे त्या ब्रिजवर म्हणा किंवा त्या पुलावर लोकांची जीवानी होत होती वाचले.
आता ती वाचली आणि त्यांचं 15 किलोमीटरचा जो डिस्टन्स आहे, त्यांना पूल नसल्यामुळे 15 किलोमीटर फिरून यायला लागत होता. आता ते 15 किलोमीटरचं डिस्टन्स कमी झालं. असा हा पूल असेल. हिंगणघाट शहरामध्ये आपण डिस्ट्रिक्ट कोर्ट म्हणजे जे होतं आपल्या हिंगणघाटला नव्हतं, म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्टची ब्रँच, ते सुद्धा आता आपण हिंगणघाटला झालं न्यायालय. त्याच्यानंतर हिंगणघाटमधले जे मेन रोड्स आहेत, कारंजा चौक असेल, सुभाष चौक असेल, तुकडोजी पुतळा असेल, हा जो मेन रोडचे रस्ते असेल. त्याच्यानंतर हिंगणघाटमध्ये आता पूल आपण एक नांदगाव चौकातला झाला, दुसरा पूल आता तो एक अतिशय महत्त्वाचा पूल होता, तो एक मंजूर झाला, कलोडे चौक ते दवाखाना चौक. त्याच्यानंतर हिंगणघाटची स्मशानभूमी हे सुद्धा फार महत्त्वाचं होतं. समुद्रपूरमध्ये जे आपण आता पूर्ण बदल केलेला आहे, समुद्रपूर जुनं आणि नवीन समुद्रपूर खूप फरक पडलेला आहे. सिंधी रेल्वेमध्ये आपण कामं केलेली आहे. असे न होणारी अनेक कामं
त्या त्या ब्रिजवरून लोक जातात, लोकांना काही असं वाटतात की आम्ही नागपूरला आहो बा म्हणून त्या ब्रिजवरून जातात तो.
त्या ठिकाणी झाली. हो, त्या ब्रिजवर आता पहिले आमच्या हिंगणघाटच्या स्मशानभूमीवर जर अंत्ययात्रेला जाण्याचं काम पडलं तर तिथं लोक जायला म्हणजे विचार करत होते की तिथं तासभर कसं उभं राहायचं. रात्रीच्या वेळेला जर एखादी अंत्ययात्रा असेल तर फारच त्रास, गाडीच्या लाईटमध्ये ते सुरू. आज तिथले स्मशानभूमी बघा, लोक सकाळ संध्याकाळ पुलावरती आणि त्या ठिकाणी लोक फिरायला येतात, महिलासुद्धा येतात रात्री, मॉर्निंग वॉक, इव्हिनिंग वॉक अशा पद्धतीत एक पर्यटन स्थळ झालेलं आहे.
बरोबर आहे.
शेतकऱ्यांसंदर्भात आपण काय कुठले कामं केले आहेत, योजना राबवल्या
आता हे जे कामं केले, हे विकासाचे कामं केले, शेतकऱ्यांसाठीच केले. पण शेतकऱ्यांचं सर्वात आपल्या भागात काय होतं की अनेक शेतकऱ्यांची जमीन हे वर्ग 2मध्ये होती. वर्ग 2मध्ये असल्यामुळे जवळपास 30,000 शेतकऱ्यांची जमीन वर्ग 2मध्ये होती. पण मी आमदार झाल्यानंतर समाधान शिबिरच्या माध्यमातून कॅम्प लावून हे सर्व 100% आम्ही वर्ग 1 केली. त्यामुळे वर्ग 2ची जमीन विकता येत नाही. वर्ग 2च्या जमिनीवर म्हणजे कुटुंबातल्या मुलांना ती जमीन देता येत नाही.
देत आहेत? बरोबर.
तो एक सर्वात भाग होता, कुळाचा भाग होता. त्याच्यानंतर शेतकऱ्यांसाठी ज्या योजना आहे, कृषी विभागाच्या योजना असेल, त्याच्यानंतर अजून वेगवेगळ्या ज्या जिल्हा परिषदच्या असतील, आदिवासी शेतकरी बांधवांसाठी वेगळ्या योजना आहे, ह्या सर्व जे काही योजना शेतकऱ्यांना मिळाल्या पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे, त्यांना आपण मिळवून दिलेला आहे. मागच्या वर्षी अतिवृष्टी झाली, आम्ही फडणवीस साहेबांना मी हिंगणघाटला बोलावलं, त्यांना सांगितलं की अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं, पण मला आनंद वाटतो की त्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला जी मदत केली भरभरून सरसकट सर्वांना मिळाली. म्हणजे असं नाही आहे की ज्यांचं नुकसान झालं त्यांना तर मिळालीच, पण ज्यांचं नुकसान नाही झाले त्यांनासुद्धा पहिल्यांदा ही शासकीय मदत मिळाली. तर शेतकऱ्यांसाठी नेहमी आम्ही जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न असेल ते करण्याचा पूर्णपणे प्रयत्न आपण करतो.
विद्यार्थ्यासाठी आपण काय योजना आहे आपल्याकडे?
विद्यार्थ्यांसाठी आता आपण इथे अभ्यासिका तयार केल्या. <clears throat> जे विद्यार्थी आता ग्रॅज्युएट झालेले आहेत आणि हुशार आहेत त्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये ते लोकं गेले पाहिजे, त्यांना सरकारी नोकरीमध्ये त्यांना स्थान मिळालं पाहिजे, म्हणून आपण एक विचार मनात आला की अभ्यासिका उघडली पाहिजे. म्हणून हिंगणघाटला एक अभ्यासिका आम्ही सुरू केली. त्या अभ्यासिकेमध्ये जवळपास 70-80 मुलं यायला लागले. नंतर मग मुली पण यायला लागले, म्हणून दुसरी अभ्यासिका बाजूला उघडली. आता मुली आणि मुलं मिळून 100 लोकं त्या ठिकाणी अभ्यास करतात आणि त्या आनंद वाटतो. त्या हिंगणघाटच्या अभ्यासिकेमध्ये आम्ही सर्व प्रकारची पुस्तकं ठेवली आहे. बँकेच्या परीक्षा, रेल्वेच्या परीक्षा, त्यानंतर IAS, IPS, UPSC, MPSC, railway परीक्षा, सर्व ठेवले पुस्तकं. आणि आता मला आनंद वाटते की या 4 वर्षामध्ये माझ्या त्या अभ्यासिकेमधून 40 विद्यार्थी हे सरकारी नोकरीत लागले.
अरे वा वा, खूप छान सर.
40 विद्यार्थी. आजही तरी आता तुम्ही गेले तरी लोक अभ्यास करतात. सकाळी 6 वाजेपासून रात्री 12पर्यंत अभ्यास चालतो त्या ठिकाणी. आणि सर्व प्रकारची पुस्तकं आहे, जवळपास 3-4 लाख रुपयाची पुस्तकं ठेवले. आणि नंतर मग तशीच अभ्यासिका एक समुद्रपूरला उघडली. तशीच अभ्यासिका आता आम्ही सिंदी रेल्वेला उघडली. आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांना मदत व्हावी. गरीब घरचा मुलगा आहे, त्याच्याकडे अभ्यासाला जागा नसते, घरी वातावरण अभ्यासाचं राहत नाही, एवढंच नाही तर घरी पुस्तकं नसतात, म्हणून त्यांना ती आम्ही व्यवस्था करून दिली. विद्यार्थी जे शिकलेत त्यांना नोकरीसाठी मी प्रयत्न करतो. आतापर्यंत 700-800 मुलांना आम्ही प्रत्यक्ष नोकरी लावून दिलेली आहे. हिंगणघाटमध्ये टेक्स्टाईल पार्क आपण त्यावेळेला नव्हतं, मी आमदार झाल्यावर माझ्याकडे हिंगणघाटचे उद्योगपती मोहता हे माझ्याकडे एक दिवस आले आणि त्यांनी मला सांगितलं की आम्हाला वर्धा रोडवर टेक्स्टाईल पार्क टाकायचा आहे आणि टेक्स्टाईल पार्कसाठी आम्हाला तुम्ही मदत करा. मग त्यांना घेऊन मी तेव्हा मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे घेऊन गेलो आणि त्यांना सांगितलं की साहेब, यांना टेक्स्टाईल पार्कसाठी मदत करा, जेणेकरून माझ्या इथल्या बेरोजगारांना रोजगार मिळेल. त्यांनी लगेच त्यांच्यासोबत मिटिंग केली, त्यांची सर्व प्रस्ताव घेतले, त्यांना मदत केली, त्यांचे सर्व कागदपत्र पूर्तता करून दिली. नंतर मग मुख्यमंत्री स्वतः हिंगणघाटला आले फडणवीस साहेब आणि त्यांच्या हाताने त्याचं कुदळ मारलं आणि आज त्या ठिकाणी 2000पेक्षा जास्त लोकांना रोजगार मिळतो आहे.
भरपूर साऱ्या लोकांना रोजगार मिळाला.
आणि तेवढंच नाही तर मग गिमाटेक्स आहे, PV textile जाम आहे, सगुण आहे, या पूर्ण भागातल्या मुलांना नोकरी मिळाली पाहिजे विद्यार्थ्यांना, म्हणून मी सतत प्रयत्न करतो. एवढंच नाही तर MIDCमध्ये नागपूरमध्ये, मिहानमध्ये नागपूरला आम्ही पत्र, माझे रोज 10 पत्र फक्त विद्यार्थ्यांच्या नोकरीसाठी राहते आणि ते मला आनंद होते.
बरोबर.
लोक पहिले येतात, नोकरीसाठी पत्र मागतात, फोन करतो, 10पैकी 6 लोकांना नोकरी मिळते. मग मिळाल्याच्यानंतर 2 महिन्यांनी तो येतो डब्बा घेऊन पेढ्याचा, भाऊ माझं लग्न जमलं. कारण की तोपर्यंत नोकरी नाही तोपर्यंत छोकरी नाही, नोकरी झाली की छोकरी मिळते, तर ते त्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो.
बरोबर. नोकरी मिळेल, छोकरी नाही, छोकरी मिळते. बरोबर. आनंद असतो.
असे खूप हजारो विद्यार्थी मी आतापर्यंत बघितलेले आहे.
आणि तुम्हाला जे सामाजिक काम करता आणि राजकीय काम, तुम्हाला आनंद कसा?
नाही, मी मुळात राजकारणामध्ये याच्याकरताच आहे की आपल्या या राजकारणामध्ये येण्यामुळे आपले अनेकांचे सामाजिक काम होते. एक सामाजिक काम केल्याचा एक आनंद, जसं मंदिरात गेल्यावर लोकांना हात जोडल्यावर, डोळे बंद केल्यावर जो सामाजिक मानसिक आनंद मिळतो, आत्मिक आनंद मिळतो, तो आत्मिक आनंद मला इथं लोकांचे कामं करताना मिळतो आणि म्हणून मी राजकारणात आहे. इथं माझ्याकडे येणारे घर पडलं तरी माझ्याकडे येतात, त्यांना आपण आर्थिक मदत करतो. घर पडलं, जळलं, कोणाकडे अचानक मरण पावला, कोणत्या शेतकऱ्याचा साप चावून बैल मरण पावला तोही माझ्याकडे येतो. कोणाचं ऑपरेशन आहे, सावंगी सेवाग्रामचे पत्र असतात, कोणाचं अनेक आहे, व्हॉलचं ऑपरेशन, कॅन्सरचं ऑपरेशन, असे अनेक लोक येतात. कोणाला रक्त पाहिजे, कोणाला ॲम्ब्युलन्स इमर्जन्सी पाहिजे, असे अनेक लोक असतात ज्यांच्याकडे काहीच करायला नाही आहे, ज्यांच्याकडे मुलांनी त्यांना आईवडिलांना सोडून दिलं. आईवडील 70-80 वर्षाचे आहे, दोघं जण झोपडीमध्ये राहत आहे, त्यांच्याच्यानी कष्ट होत नाही, काम होत नाही. अनेक लोक आहे की ज्यांना महिना मिळत नाही, त्यांचा मुलगा म्हणजे सज्ञान नसल्यामुळे. तर अशा वेळेला काय करायचं, मग अशा लोकांना आम्ही स्वतः, मी माझ्याकडून त्यांना महिना देतो. प्रत्येक असे जवळपास 100 लोक आहेत, 100 आईवडील आहेत की ज्यांना मुलांनी दुर्लक्ष केलेलं आहे. अशा त्या 100 लोकांना मी स्वतः दर महिन्याला 1 तारखेपासून 5 तारखेपर्यंत माझं काउंटर असते, माझा माणूस असते, आणि त्यांना आम्ही महिना देतो आणि त्यांना मदतही करतो.
बरोबर.
तर हे सर्व आणि हे केल्यावर एक समाधान मिळते.
त्याच्यात आनंद मिळतो तो.
आपल्या संतांनी काय सांगितलं आहे, चांगले कर्म, देवाची किती पूजा करा आणि दिवसभर लोकांची खोटं बोला <laughs> त्याला काय अर्थ आहे.
बरोबर. करताय. बरोबर आहे.
तर लोक चांगले कर्म माणसाचे केले ते कामी येते आणि म्हणून चांगले कर्म ह्या राजकारणातून घडतात.
अनेक ठिकाणी बोरिंग करतो, शेकडो बोरिंग करतो, लोकांना पाण्याची व्यवस्था होते. अनेक ठिकाणी रस्ते करतो, लोकांचा जो त्रास आहे पावसाळ्यातला तो त्यांचा त्रास दूर होतो. अनेकांची आपण मदत करतो, आर्थिक मदत करतो, कोणाचे घर उभं करून देतो. तर हे जे एक समाधान आहे हे फार चांगलं समाधान आहे. हे करण्यासाठी मी आणि माझे सर्व आम्ही कार्यकर्ते सतत हे काम करत राहतो.
समोरचं पाऊल जे आहे तुमच्या विधानसभा क्षेत्र समुद्रपूर, हिंगणघाट आणि सिंदी रेल्वे आहे, त्यात काय तुमच्या समोरचे संकल्प आणि विकासाचं हे राहणार आहे?
समोरचं पाऊल म्हणजे काय, आता बघा ह्या 8 वर्षामध्ये 9 वर्षामध्ये अनेक जी कामं करता आली, बरीच कामं केलेली आहे. आणि हा हिंगणघाट विधानसभा वर्धा जिल्ह्यात प्रत्येक बाबतीत पुढे उमटून दिसला पाहिजे. मग ते ग्रामीण भागातला असो, शेतकऱ्यांचा विषय असो, त्यांचा इथं उद्योगाचा विषय असो, इथले रस्ते असो, इथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असो, प्रत्येक गावाला पिण्याचं पाणी, प्रत्येक गावापर्यंत रस्ता, प्रत्येक गावापर्यंत ST बस, प्रत्येक गावाला स्मशानभूमी, हे सर्व आवश्यक आहे आणि हे सर्व मी करतो आहे. मला आठवते मी आमदार झाल्यावर बघितलं की 280 गावापैकी जवळपास 160-170 गावामध्ये स्मशानभूमीच नव्हती आणि स्मशानभूमीपर्यंत जाण्याचा रस्ता नव्हता. मी 7 वर्षामध्ये आता जवळपास 125च्या वर स्मशानभूमी गावागावात केलेल्या आहे, तिथपर्यंत रस्ते करतो आहे. आता जलजीवन मिशन योजना दिली आपले पंतप्रधान माननीय मोदीजींनी, याच्यामध्ये प्रत्येक गावामध्ये स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे यासाठी कुठल्या गावात पाण्याची टाकी, कुठल्या गावात पाईपलाईन, कुठल्या गावात पंपसेट, जे काय असेल प्रत्येक, आणि एवढंच नाही तर प्रत्येक गावामध्ये जसं माणसाला तहान लागते तशीच जनावरांना लागते.
बरोबर.
आणि म्हणून आपण त्यांना सांगितलं की प्रत्येक गावातली जनावरांची संख्या हे बघून घ्या आणि त्या ठिकाणी जनावरांसाठी सुद्धा प्याऊ आम्ही लावतो आहे याच्यामध्ये.
बरोबर.
तर आता आम्ही जवळपास 110 गावामध्ये आम्ही उद्घाटन केले आणि ह्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत कामं सुरू झालेली आहे आणि त्या ठिकाणी जनावरांनासुद्धा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था त्या हिशोबाने करतो आहे. काही गावात एक प्याऊ, काही गावात 2 प्याऊ, म्हणजे जनावरांसाठी हौद निर्माण करतो आहे जेणेकरून त्यांना तिथं पाणी पिजायला पाहिजे.
बरोबर आहे.
तर हे सर्व, आणि आता पुढच्या काळात पुन्हा आता संधी जर मिळाली तर अजून राहिलेले कामं पुढे न्यायचे आहे. आता ही झाले बेसिक कामं, पण आता अजून मोठे कामं करायचे, जी कामं हिंगणघाट विधानसभेची ओळख ही महाराष्ट्रात विदर्भात दाखवू शकेल अशा पद्धतीची कामंसुद्धा माझ्या डोक्यात आहे.
बरोबर.
आता ते करायचे. पहिले बेसिक काम करणे गरजेचं होतं, ते आता जवळपास 80% 70% झालेलं आहे, 20% अजूनही बाकी आहे, ते होईल.
बरोबर झालेलं आहे. हां,
पण आता अजून याच्यापेक्षा मोठी कामं आता मला करायची.
बढिया. धन्यवाद सर.